नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर IBPS पॅटर्ननुसार या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या सर्व पदांकरिता आपण एक एक्सपेक्टेड प्रश्नसंच पाहत आहोत. आजची जी प्रश्नपत्रिका आहे ती I think 6व्या क्रमांकाची आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अगोदरच्या 5 प्रश्नपत्रिका पाहिल्या नसतील तर त्यांनी पाहून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न, एका प्रश्नासोबत 4 ते 5 प्रश्न असे विश्लेषणासहित आपण प्रश्नपत्रिका ऑलरेडी यूट्यूबवर अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे प्लेलिस्ट पाहिली नसेल तर पाहून घ्या. आणि चॅनलवर नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आपण आपल्या चॅनलवर अतिशय मोफतपणे दर्जेदार पद्धतीने सोडवत आहोत. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी JE civil आणि ग्रामसेवकला अर्ज केला असेल त्यांनी अवश्य टेस्ट बाय करून घ्या. आपल्याकडे पहिली प्रश्नपत्रिका आलेली आहे. बाय करण्यासाठी खाली नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअपला टेक्स्ट टाकू शकता. तर पहिला प्रश्न पहा, त्या अगोदर काही डाऊट वगैरे असतील तर अवश्य कमेंट करा. तर पहिला प्रश्न पहा, जिल्हा परिषदेतील जेवढे काही जिल्हा नियोजन समिती जी असते ती मित्रांनो त्याचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्हा नियोजन समिती किंवा जिल्हा नियोजन मंडळ याचे जे अध्यक्ष असतात ते मित्रांनो हे पालकमंत्री असतात. आणि लक्षात असू द्या, हे जे आहे या विभागीय आयुक्ताकडे आपला जो अध्यक्ष असतो जिल्हा परिषदेचा तो या ठिकाणी याच्याकडे राजीनामा हा देत असतो. कोण? विभागीय आयुक्त. आणि याच्या संदर्भात आपण खूप सारी माहितीसुद्धा पाहिली होती की विभागीय आयुक्त हा जो जिल्हा परिषद जेव्हा शासनाविरुद्ध ठराव टाकते तेव्हा त्याला बरखास्त किंवा रद्द करण्याचा अधिकार या विभागीय आयुक्ताला आहेत, हे सुद्धा आपण पाहिलं होतं. आणि जिल्हा परिषदेचे जे अध्यक्ष असतात त्यांना या ठिकाणी कशाचा दर्जा असतो हे आपण हे सुद्धा पाहिलं होतं मागच्या सिरीजमध्ये. त्यांना मित्रांनो राज्यमंत्र्याचा दर्जा या ठिकाणी महाराष्ट्रात दिला जातो, लक्षात असू द्या. दुसरा प्रश्न पहा, महाराष्ट्रात राज्याचे किंवा महाराष्ट्र राज्याचे जे राज्यगीत आहे गर्जा महाराष्ट्र माझा हे कोणी लिहिलं? तर खूप सारे विद्यार्थी याच्यामध्ये कन्फ्युजनमध्ये आहेत. तर महाराष्ट्राचं जे राज्यगीत आहे गर्जा महाराष्ट्र माझा हे मित्रांनो राजा बडे यांनी लिहिलेलं आहे. आणि हे जे आहेत श्रीनिवास खळे यांनी फक्त याच्यामध्ये संगीतकार होते किंवा संगीताचं बोल वगैरे त्यांनी दिलेलं आहे. आणि शाहीर सबळे हे जे आहेत ते या महाराष्ट्र गीताचे पहिले गायक किंवा यांनी एक त्यांच्या सुरामध्ये गायलेलं आहे. तर लक्षात असू द्या, काही डाऊट वगैरे असतील तर अवश्य कमेंट करा. आपण ऑलरेडी जे राष्ट्रगीत आहे आपल्या देशाचं जनगण मन आणि वंदे मातरम याच्या संदर्भात खूप सारी माहिती आपण पाहिली आहे.
तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या बाबतीत खूप सारी कार्य वगैरे त्यांनी केली, परंतु एक महत्त्वाचं त्यांच्यावर प्रश्न वगैरे खूपदा विचारण्यात आला की फकीरा नावाची जी कादंबरी आहे ही कोणी लिहिली, असा प्रश्न खूपदा या ठिकाणी परीक्षेमध्ये पडलेला आहे. तर पुढे पहा या ठिकाणी तिसरा प्रश्न, महाराष्ट्रात जी जिल्हा परिषदेचं स्थायी समिती असते याचा सचिव कोण असतो? तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही जिल्हा परिषदा आहेत त्याच्यामध्ये विषय समित्या 9 असतात आणि त्याच्यासोबत एक महत्त्वाची समिती स्थायी समिती असते जी की 10वी समिती असते. लक्षात असू द्या, याच्यामध्ये जे सचिव असतो तो सचिव कोण असतो? तर लक्षात असू द्या, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जो आहे तो या समितीचा हा सचिव असतो. तर जिल्हा परिषद अध्यक्ष जो असतो तो या स्थायी समितीचा काय असतो? हा सुद्धा अध्यक्ष याचा असतो. तर खूप सारी माहिती आहे याच्यामध्ये. या स्थायी समितीमध्ये किती सदस्य असतात? तर 15 सदस्य या स्थायी समितीमध्ये असतात मित्रांनो, आणि ही सर्वात महत्त्वाची समिती असते जे की जिल्हा परिषदेमध्ये. तर नोट डाऊन करून घ्या. पाहूयात पुढचे प्रश्न. तर पहा चौथा प्रश्न, जिल्हा परिषद सदस्य जे आहेत ते साधारणपणे प्रत्येकी किती मतदारांचे प्रतिनिधित्व करत असतात? तर जिल्हा परिषदेमध्ये सदस्य संख्या किती असते? आपण पाहिलं होतं की कमीत कमी 50 ते 75 जे आहेत ते जिल्हा परिषदेचे सदस्य असतात. याच्यामध्ये मित्रांनो आपण हे सुद्धा पाहिलं होतं की या जिल्हा परिषदेचे जे आपल्या जिल्हा निवड समिती किंवा जी तालुका पातळीवर पंचायत समिती असते त्याचे सभापती जे आहेत याचे पदसिद्ध सदस्य असतात. हे सुद्धा आपण पाहिलं होतं. 50 ते 75 एवढी सदस्य संख्या या जिल्हा परिषदेची असते. परंतु या प्रत्येक व्यक्तीकडे किती मतदारांचं प्रतिनिधित्व असतं? तर लक्षात असू द्या, 40,000 व्यक्तीचं प्रतिनिधित्व या ठिकाणी प्रत्येक मतदाराकडे असतं मित्रांनो. तर नोट डाऊन करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील तर अवश्य कमेंट करा, जेणेकरून जे तुमचं मिसअंडरस्टँडिंग आहे किंवा काही माझं जुनं रेफरन्स असू शकतं त्याच्यामध्ये सुधारणा झाली असेल तर मी करेक्शन करून व्यवस्थित उत्तर तुमच्यापर्यंत पोहोच करेन. जेवढी अचूक माहिती तुमच्यापर्यंत जाईल तेवढं आमचं कर्तव्य आहे. तर लक्षात असू द्या. पुढे पहा पाचवा प्रश्न, जिल्हा परिषद जे अध्यक्ष यांच्या विरुद्ध जर अविश्वासाचा ठराव चालू असेल किंवा त्यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव जेव्हा मांडण्यात येतो तेव्हा जी समिती असते किंवा ज्यांच्या विरुद्ध ठराव चालू आहे, कोणाविरुद्ध, अध्यक्षाविरुद्ध, तर त्या ठरावात समितीचं अध्यक्ष कोण असतं? तर मित्रांनो लक्षात असू द्या, या ठिकाणी जेव्हा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षावर अविश्वासाचा ठराव मांडण्यात येतो किंवा मांडला जातो तेव्हा जी समिती असते त्याचं जे अध्यक्ष असतात ते कोण असतात? जिल्हाधिकारी असतात किंवा एक नियुक्त अधिकारी असतात किंवा ज्याची नियुक्ती केली असेल समजा स्पेशल ऑफिसरची, तर नियुक्त अधिकारी सुद्धा याचे अध्यक्ष असतात. तर नोट डाऊन करून घ्या आणि याच्या बाबतीत कन्फ्युजन होऊ नका. अविश्वासाचा ठराव यांच्या बाबतीत मांडण्यात येतो.
तसाच असतो. तर पुढे पहा, सहावा प्रश्न, महाराष्ट्रात मानवधर्म या सभेची स्थापना कधी केली किंवा कोणी केली? तर याचं संपूर्ण पहा, मानवधर्म या सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. कधी केली असा जर प्रश्न आला तर या ठिकाणी त्यांनी जून 1844मध्ये या मानवधर्म सभेची स्थापना केलेली आहे. आणि याला निगडीत एक महत्त्वाचं नंतर किंवा याच्याशी संबंधित असलेलं एक त्यांनी अजून एक सभा स्थापन केली ज्याचं नाव होतं परमहंस सभा. तर नोट डाऊन करून घ्या. आणि या सभेची स्थापना जी आहे ती 1849मध्ये हे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनीच केलेली आहे. त्यासोबत त्यांनी खूप सारे कार्य वगैरे केली. आणि या परमहंस सभेला एक दुसरं नाव आहे ज्याचं लक्षात असू द्या, या परमहंस सभेला दुसरं कोणतं नाव आहे तर परमहंस सभा जी आहे ती ज्ञानप्रसारक सभा या नावाने सुद्धा ओळखली जाते मित्रांनो. तर या सभेला ज्ञानप्रसारक सभा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आणि याच्यामध्ये खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज होतात की प्रार्थना समाजाची स्थापना सुद्धा हे तर्खडकर यांनीच केलेली आहे असं म्हणतात. तर लक्षात असू द्या, प्रार्थना समाजाची जी स्थापना आहे ती मित्रांनो या दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली नसून त्यांचे जे बंधू आहेत, त्यांचे बंधू कोण आहेत तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी जी आहे ती या प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे. तर याच्यामध्ये कन्फ्युजनमध्ये पडू नका. तर पुढे पहा पुढचे प्रश्न. आणि व्हिडिओ जर आवडत असेल नक्की लाईक करत चला, कारण का तुमचा एक लाईक आमच्या सर्व सहकारींना मोटिवेशन देत असतो की आमचा फायदा विद्यार्थ्यापर्यंत होत आहे. तर सातवा प्रश्न, भारतातील दुसरी हरित क्रांती भारताच्या कोणत्या भागात सुरू झाली? तर भारतामध्ये जेवढ्या काही हरित क्रांत्या झालेल्या आहेत हे तुम्ही कमेंट करायचं आहे आणि तुमच्यासाठी जे जे मी प्रश्न सोडत आहे ते तुम्ही अवश्य कमेंट करत चला. तर भारताच्या दक्षिण टोकाकडे या ठिकाणी ही भारताची दुसरी हरित क्रांती झालेली आहे. तर जे आहेत आपल्या भारताचे हरित क्रांतीचे जनक कोण आहेत तर वर्गीस कुरियन हे आपण पाहिलं होतं, यांच्याबाबत माहिती खूप सारी पाहिली होती. तर वर्गीस कुरियन जे आहेत ते आपल्या भारताच्या हरित क्रांतीचे जनक आहेत आणि लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत जर विचार केला तर आपले जे महाराष्ट्राचे होऊन गेलेले किंवा माजी मुख्यमंत्री जे आहेत ते वसंतराव नाईक हे जे आहेत ते आपल्या महाराष्ट्र राज्याच्या हरित क्रांतीचे जनक आहेत आणि यांच्या नावावर एक विद्यापीठ, कृषी विद्यापीठ सुद्धा आहे मित्रांनो. पुढे पहा, क्रिप्स योजनेस या ठिकाणी पोस्ट डेटेड चेक असं कोणी संबोधलं? तर क्रिप्स योजना भारतामध्ये कधी आली? तर लक्षात असू द्या, ही जी क्रिप्स योजना आहे ती मित्रांनो 1942मध्ये आपल्या भारतामध्ये आलेली आहे किंवा वाट लावलेली आहे. याचे जे अध्यक्ष होते ते स्टॅफोर्ड क्रिप्स हे जे होते त्यांनी मार्चमध्ये हे क्रिप्स मिशन भारताकडे वाट लावलेलं होतं किंवा सेंड करण्यात आलेलं होतं, जे की याला पोस्ट डेटेड चेक असं जे संबोधलं आहे ते महात्मा गांधी यांनी संबोधलेलं आहे. आणि हे महत्त्वाचं म्हणजे काय, याचं हेतू काय होतं तर जे दुसरं महायुद्ध होणार होतं त्याच्यामध्ये एक भारताचं सहकार्य मिळावं असं याचं हेतू होतं या क्रिप्स योजनेचं किंवा क्रिप्स मिशनचं, जे की मार्च 1942मध्ये पाठविण्यात आलं, परंतु त्याला नकार या ठिकाणी देण्यात आला. पुढे पहा, आणि जेवढी ही इन्फॉर्मेशन आहे ती सर्व सांगण्याचं कारण म्हणजे काय, एका प्रश्नासोबत जास्तीत जास्त प्रश्न तुमचे कव्हर व्हावेत. तर महाराष्ट्रात स्त्री मुक्ती दिन म्हणून कोणाचा जन्मदिवस साजरा केला जातो? तर सावित्रीबाई फुले यांचा जो जन्मदिवस आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. आणि याचा जो दिवस आहे किंवा यांचा जन्मदिवस जो आहे तो 3 जानेवारीला आहे. आणि 8 मार्चला लक्षात असू द्या, 8 मार्च या रोजी मित्रांनो जागतिक महिला दिन साजरा केला जातो संपूर्ण जगामध्ये. तर या बाबतीत कन्फ्युजन होऊ नका, खूप सारे विद्यार्थी कन्फ्युजनमध्ये पडत आहेत. पंडिता रमाबाई यांचं एक महत्त्वाचं कार्य सांगतो ज्याच्यावर प्रश्न पडू शकतो, की सेवा सदनची स्थापना जी आहे ती यांनी केलेली आहे. तर नोट डाऊन करून घ्या. आणि सावित्रीबाई फुले यांच्याबाबत आपण खूप सारी माहिती पाहिली की काव्य फुले नावाचा एक त्यांनी कविता संग्रह लिहिला जो की ज्याच्यावर प्रश्न पडत आहे. 10वा प्रश्न, महाराष्ट्रातील जे पहिलं वृत्तपत्र काढण्याचं, सॉरी भारतातील पहिलं वृत्तपत्र काढण्याचा मान कोणाला देण्यात येतो? तर जेम्स ऑगस्टस हिक्की या इंग्रज व्यक्तीने या ठिकाणी आपल्या भारतामध्ये वृत्तपत्र काढलं. कधी काढलं तर लक्षात असू द्या, या ठिकाणी 1780मध्ये काढलं, ज्याचं नाव होतं बेंगॉल गॅझेट. तर लक्षात असू द्या, बेंगॉल गॅझेट नावाचं हे आपल्या भारतातील सर्वात पहिलं वृत्तपत्र आहे जे की कलकत्ता या ठिकाणाहून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यासोबत बाळशास्त्री जांभेकर यांनी आपल्या महाराष्ट्रात सर्वात प्रथम काढलेलं मराठी वृत्तपत्र होतं ज्याचं नाव दर्पण आहे. आणि या वृत्तपत्राची सुरुवात कधी झाली? 6 जानेवारी 1832मध्ये. आणि हे जे दर्पण आहे याच दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये दर्पण दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर या बाबतीत अतिशय सतर्क राहा, कारण का जेवढं महाराष्ट्राची माहिती असेल इतिहास, भूगोल सर्व संपूर्ण क्षेत्राबाबत तेवढं महत्त्वाचं आहे. तर पुढचे प्रश्न पहा, काही डाऊट वगैरे असतील तर अवश्य कमेंट करत चला, कारण का काही रेफरन्स नवीन आहे, काही विद्यार्थी जुनं वाचतात त्यामुळे कन्फ्युजन होतात आणि याचं उत्तर हेच आहे असे म्हणजे कमेंट करत असतात. तर पहा 11वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त खाऱ्या पाण्याची सरोवरे आहेत? तर सर्वात जास्त खाऱ्या पाण्याची सरोवरे ही गुजरातमध्ये आहेत. तर लक्षात असू द्या, या ठिकाणी महत्त्वाचं महत्त्वाचं मी सांगतो. तर चिल्का नावाचं जे सरोवर आहे ते सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे जे की ओडिसा या राज्यात आहे. तर लक्षात असू द्या याच्या बाबतीत.
आणि जगातील सॉरी आपल्या महाराष्ट्रात सॉरी भारतातील जे सर्वात मोठं सरोवर आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने हे केरळ या राज्यात आहे, ज्याचं नाव जे आहे ते वेबिनाड याचं नाव आहे. तर लक्षात असू द्या, महाराष्ट्रामध्ये एक उल्कापातामुळे निर्माण झालेलं एक सरोवर आहे, खाऱ्या पाण्याचंच आहे, त्याचं नाव आहे लोणार सरोवर, जे की आपल्या महाराष्ट्रातील जे बुलढाणा जिल्हा आहे त्या ठिकाणी आहे मित्रांनो. आणि सर्वात मोठं गोड्या पाण्याचं जर सरोवर विचार केला तर जम्मू काश्मीरमध्ये एक उल्लर नावाचं सरोवर आहे, हे की भारतातील सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर आहे. हे चिल्का खाऱ्या आणि हे वेबिनार जे आहे ते क्षेत्रफळाने सर्वात मोठं आहे. आणि लोणार हे आपल्या महाराष्ट्रातील उल्कापातामुळे निर्माण झालेलं हे जगातील एकमेव आहे बरं, हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. पुढे पहा, म्हणजे की भारत कोणत्या देशाशी या ठिकाणी सर्वात जास्त लांबीच्या आंतरराष्ट्रीय सीमेने जोडला गेला? तर सर्वात जास्त आंतरराष्ट्रीय सीमा कोणत्या देशाची आहे? तर बांगलादेशाची आहे. I think 4000च्या जवळपास आहे. याचं मित्रांनो पहिला क्रमांक लागतो आणि चीन जे आहे ते दुसऱ्या क्रमांकावर येते आणि तिसऱ्या क्रमांकावर पाकिस्तान आहे. आणि या भारत आणि चीन याच्यामध्ये जी रेषा आहे त्याला काय म्हणून ओळखतात? तर लक्षात असू द्या, या ठिकाणी भारत आणि जे आपलं चीन आहे याला रॅडक्लिफ सॉरी हे मॅकमोहन रेषा आहे आणि त्याच्यानंतर हे जे आहे पाकिस्तान याला मित्रांनो रॅडक्लिफ नावाची रेषा या नावानं ओळखलं जातं. आणि आपल्या महाराष्ट्रातील जेवढे काही 29 राज्य आहेत त्यापैकी मित्रांनो 17 राज्यांची जी सीमा आहे ती आंतरराष्ट्रीय सीमेच्या अंतर्गत येते किंवा लागून आहे. तर हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील तर अवश्य तुम्ही कमेंट करू शकता. पुढे पहा, भारत छोडो आंदोलनाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर भारत छोडो आंदोलनाची जी सुरुवात आहे ती मित्रांनो 1942मध्ये झालेली आहे किंवा याचं एक एक्झॅक्ट डेट जर सांगितलं तर 8 ऑगस्ट 1942ला महात्मा गांधी यांनी सुरू केलेली ही चळवळ आहे. पुढे पहा, जो की प्रश्न आहे 14वा आणि या अगोदरचे खूप सारे प्रश्न आपण सोडवलेले आहेत आणि आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. 2011च्या जनगणनेनुसार भारतात कोणत्या राज्यातील साक्षरता दर सर्वात कमी आहे? तर बिहारमध्ये आहे. तुम्हाला महाराष्ट्राचं आणि आपल्या इंडियाचं हे तुम्हाला कमेंट करायचं आहे. तसेच जगातील सर्वात जुने संग्रहालय कोणत्या शहरातील उत्खननात सापडले? तर उर उत्खननात या ठिकाणी जगातील सर्वात जुने संग्रहालय या ठिकाणी सापडलेले आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. काही डाऊट वगैरे असतील तर अवश्य कमेंट करा, जेणेकरून सर्व तुमचे डाऊट आपण क्लिअर करूयात. तर पाहत राहा मित्रांनो आपलं आवडतं यूट्यूब चॅनल आणि हा व्हिडिओ गरजू विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना याची परिपूर्ण अगदी मोफतपणे दर्जेदार तयारी होण्यास मदत होईल. तर पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.